सिकंदर शेख याला पैलवान म्हणायचं का हैवान म्हणायचं, प्रश्न पडलेला आहे. काय झालंय सांगतो. पंजाब पोलिसांनी सीआयए ला मिळालेल्या टिपनुसार पापला गुज्जर गँग मध्ये असणारा दानवीर आणि त्याचे इतर साथीदार आणि त्यांच्याबरोबर असणारा सिकंदर शेख यांना पाच बंदुकी, काही कारतुस, साधारण दोन लाख रुपये कॅश स्मगल करताना रंगेहात पकडलेला आहे. आता अशी बातमी जेव्हा पसरते, अक्षरशः काळजाचा ठोका चुकतो. मनामध्ये कित्येक प्रश्न उभे राहतात. सिकंदर शेख जो लग्न झाल्यानंतर बायकोला घेऊन महादेवाच्या मंदिरात जातानाचा व्हिडिओ फार व्हायरल झाला होता. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून याच्याकडे बघितलं जात होतं. सर्व धर्म समभावचं उत्तम उदाहरण म्हणून त्याच्याकडे बघितलं जात होतं. अनेक कट्टरपंथी मुसलमान लोक त्याला विरोध करत होते, तरी सुद्धा त्याला हिंदू लोकांनी डोक्यावर चढवलं होतं. त्याची अनेक कारणं असू देत. पहिलं कारण म्हणजे महाराष्ट्र केसरीचा किताब, जो महाराष्ट्र केसरी किताब फक्त कोल्हापूरच्या पैलवानांसाठीच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या पैलवानांचा, अख्ख्या महाराष्ट्रातल्या स्पोर्ट्समध्ये मानण्यात येणारा सगळ्यात मोठा किताब आहे. त्याच्यानंतर रुस्तमे हिंद पण त्याला एक किताब मिळाला आणि आता तो एशियन गेम्सची पण तयारी करत होता. म्हणजेच स्पोर्ट्समध्ये जर कोणतं उच्च स्थान मिळू शकतं तर ते त्याला मिळालं होतं त्याच्या मेहनतीच्या जोरावर. त्याच्या मेहनतीवरती मला अजिबात काही कमेंट करायची नाहीये, त्याचं श्रेय क्रेडिट त्यालाच जातं. पण दुसरीकडे जेव्हा तो गन्स, अम्युनेशन, पैसे अशा माध्यमातून जेव्हा तो स्मगलिंग करताना पकडला जातो तेव्हा काही पुरोगामी लोक मीडियामध्ये येऊन म्हणतात, अरे जस्ट because तो मुसलमान आहे म्हणून त्याला टार्गेट केलं जातंय. काय संबंध टार्गेट करायचा मुसलमान म्हणून असल्याचं? लाईव्ह गन्स पकडलं. तुम्ही जरा न्यूज आर्टिकल वाचा ना, गन सकट त्याला धरलंय. म्हणजे आता त्याच्यानंतर जर मुसलमानाला जर टार्गेट करायचं असतं तर त्या त्याच्याबरोबर पकडणाऱ्या चार पाच आरोपी हे मुसलमान पाहिजे होते, बाकीचे कोणीच मुसलमान नाहीयेत. आणि त्याच्यातले बाकीचे जे आरोपी आहेत सापडलेले त्यांच्यावरती युपी मध्ये अक्षरशः smuggling, murder, extortion, arms and ammunition अशा वेगवेगळ्या कायद्या अंतर्गत खूप जास्त सजा असलेले गुन्हे त्यांच्यावरती दाखल झालेले आहेत. अशा लोकांबरोबर हा कसा काय सापडतो? काही आमचेच हिंदू बंधू म्हणतात, अरे त्याचं इन्कम तर करोडमध्ये आहे, तर तो कशाला असल्या छोट्या गोष्टींमध्ये पडेल. अरे बाबांना, तुम्हाला समजतं का स्मगलिंग मध्ये किती पैसा आहे? स्मगलिंग मध्ये लाख रुपये प्रॉफिट नसतो, करोर्स मध्ये ट्रान्झॅक्शन होतात. आणि हे तर आता देवाला मी रिक्वेस्ट करतो की त्याने खरंच तो गुन्हा केलेला नसू दे, पण जर त्याने तो गुन्हा केलेला असेल तर विचार करा आतापर्यंत त्याने कित्येक राज्यांमध्ये त्याला जेव्हा बॉर्डर आपण क्रॉस करतो तेव्हा त्याला इझी ऍक्सेस मिळते. हा कुठेही अख्ख्या भारतामध्ये ट्रॅव्हल करू शकतो आणि स्पोर्ट्स खेळण्यासाठी तर अख्ख्या भारत भ्रमण त्याचं चालूच असेल. जस्ट विचार करा याच्या माध्यमातून किती स्मगलिंग ऍक्टिव्हिटी झाल्या असतील जर हे सत्य असेल तर. कित्येक गुन्हेगारांना, तो हिंदू मुस्लिमचा प्रश्न नाहीये रे बाबांनो, कित्येक गुन्हेगारांना वेपन्स मिळाले असतील. ही आपली जी तरुण पोरं काही पिक्चर बघून, काही वेब सिरीज बघून यांना गँगस्टर व्हायचं असतं, यांच्या डोक्यात जे भूत आलेलं असतं, या पोरांना उद्या हत्यारं लागतात. या हत्यारांच्या क्रेजमध्ये, वेब सिरीजच्या क्रेजमध्ये, इंस्टाग्राम रील्स बनवायच्या क्रेजमध्ये छोटी छोटी पोरं काही करतात आणि त्यांच्या समोर सिकंदर शेख सारखी जर उदाहरणं तयार झाली तर आपली तरुण पिढी कुठं जाईल याचा विचार करा. त्याच्यानंतर अनेक लोक म्हणत होती त्याची दोन लग्न झाली आहेत. मला त्यांच्या पर्सनल लाईफशी काही हस्तक्षेप करायचा नाहीये, बट अनेक सोशल मीडियावरती चर्चा आहे की त्याची पहिली पत्नी हिंदू होती, मग तिला मुस्लिम कन्वर्ट केलं, नंतर डायव्होर्स झाला, त्याच्यानंतर परत आता त्याची दुसरी पत्नी आहे, ती पण हिंदू आहे, तिच्याशी पण डायव्होर्स झाला आणि हा लव्ह जिहादचा पण मॅटर आहे. हे बघा, एक समजून घ्या, हिंदुत्वातील लोकांना पण मी विनंती करतो, तर याला अनेक मीडियामध्ये लव्ह जिहादचा अँगल सुद्धा देण्यात आलेला आहे. तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत मला काही कमेंट करायचे नाहीये. मला फक्त काळजी तरुण पिढीची आहे. महाराष्ट्रातली जी छोटी मराठी तरुण पोरं आहेत त्यांनी असले आदर्श ठेवून गँगस्टर, गँग वॉर असल्या नादाला लागू नये, एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करू शकतो. आपल्या तरुण पिढीकडे लक्ष देणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आजची तरुण पिढी हाच उद्याचा भारत आहे.